लोणंदमध्ये रवींद्र क्षीरसागर युवा मंचच्या वतीने शिवजयंती दिनी मराठा बांधवांना लाडू व पाणी वाटप संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. सर्वप्रथम आमच्या सर्व दर्शकांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लोणंद शहरामध्ये आज 19 फेब्रुवारी रोजी सकाळी नगरपंचायतीसमोर शिवजयंती दिनी माजी उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर युवा मंच यांच्या वतीने मराठा बांधवांना लाडू व पाणी वाटप करण्यात आले. या प्रसंगी मार्केट कमिटीचे सभापती सुनील शेळके पाटील, सागर शेळके पाटील, माजी उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, युवा नेते तेजस क्षीरसागर, पोपट राऊत, उमेश क्षीरसागर, ओंकार शेळके, जनार्दन क्षीरसागर, राजेंद्र धायगुडे, राजाभाऊ खरात, निलेश बुनगे, गजेंद्र मुसळे, महेश अभंग, नितीन रासकर, मंगेश रासकर, वैभव क्षीरसागर, तन्मय जोशी, अमोल केसकर, प्रशांत वायदंडे, चंद्रकांत शेळके, मेजर सुभाष पवार आदी मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव आदी घोषणा देण्यात आले. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद.
काम तर मनापासून केलं पाहिजे. काय पाण्याचं.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रथमतः सर्वांना खूप अशा शुभेच्छा. आम्ही दरवर्षी या नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आणि विद्यमान नगरसेवक सन्माननीय रवींद्र क्षीरसागर युवा मंच यांच्या वतीनं आम्ही मराठा समाज बांधवांच्यासाठी आणि येणाऱ्या सर्व शिवभक्तांसाठी सालाबादप्रमाणे लाडू आणि पाण्याचं वाटप दरवर्षी करत असतो. गेले 9 वर्ष आम्ही हा उपक्रम राबवत आहे आणि अखंडितपणे असा उपक्रम राबवत राहू. तसेच आजच्या दिवशी सर्व शिवभक्तांना जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा.
स्थापक राजाधिराज योगीराज छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती मराठा समाज मंडळ व शिवभक्तांच्या सहयोगाने साजरी करण्यात येत आहे लोणंद येथे. आज लोणंद येथे सालाबादप्रमाणे रविभाऊ युवा मंच जे सर्वे सर्वा माजी उपनगराध्यक्ष रविभाऊ क्षीरसागर यांच्या विद्यमाने सालाबादप्रमाणे पाणी व लाडू वाटप सर्व शिवभक्तांना, मराठा बांधवांना करण्यात येते. त्याबद्दल मी रविभाऊ यांचे मनापासून आभारी आहे. तसेच लोणंदमध्ये शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात येतात. तसेच प्रवक्त्यांची भाषणे, त्यामुळे समाजात शिवाजी महाराजांचे विचार जागृत होण्यास मदत होते. त्याबद्दल मराठा समाज मंडळाचे तसेच रविभाऊ यांचे मी मनापासून स्वागत करतो आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्वांना शिवमय शुभेच्छा देतो.